संकल्प आहे. या अर्थसंकल्पामध्ये चर्चा कशाची व्हावी? शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची व्हावी, शेतकऱ्यांच्या आत्महत्येची व्हावी, शेतकऱ्यांना या ठिकाणी काही दिलासा देण्याची चर्चा व्हावी, कामगारांना दिलासा द्या, कर्मचाऱ्यांना दिलासा द्या, इंडस्ट्री उद्योग येत आहेत त्याच्या संदर्भात दिलासा देण्याची चर्चा व्हावी, अकॅडमिक चर्चा व्हावी अशी अपेक्षा आहे. व असं असताना अध्यक्ष महोदय, सरकारने या संदर्भात कुठले निर्णय घोषित केले? कधी म्हणतात की एकवीसशे रुपये आमच्या लाडक्या बहिणींना देऊ, एकवीसशे रुपये तुम्ही देऊ शकत नाही. कधी कर्जमाफीची घोषणा ज्या मतदानाच्या वेळेस केली, आता म्हणता कर्जमाफीचे शब्द सुद्धा काढायला तयार नाही. अध्यक्ष महोदय, मला माहीत आहे की तुमच्या तिजोरीमध्ये खळखळाट आहे, तुमच्या तिजोरीमध्ये पैसे आता पगार द्यायला सुद्धा उरणार नाही अशी स्थिती तुमच्या तिजोरीत आहे. पंचेचाळीस हजार कोटीच्या तुटीच्या अर्थसंकल्पामध्ये तुम्ही वावरता आहात. आठ लाख कोटीच्या वरचं कर्ज तुमच्या डोक्यावर आहे. पण माझं म्हणणं आहे की अजून पन्नास हजार कोटी काढा ना, अजून काढा आणि त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करा. तुमचा दिलेला शब्द तर पाळा ना, दिलेला शब्द तरी या ठिकाणी पाळला पाहिजे. अध्यक्षामध्ये करोडो रुपयाचं कर्ज काढता आणि शेतकरी त्या ठिकाणी मरतोय. सामाजिक न्याय विभाग असेल, शेड्यूल ट्राईबचा विभाग असेल, याने पैसे कमी करून टाकले, बजेटमध्ये पैसे कमी करतात. हे बघा, मी अर्थमंत्री राहिलो आहे, मी बजेट वाचलं आहे. या अर्थसंकल्पामध्ये चलाखी अशी केली यांनी एस सी आणि एस टीच्या संदर्भामध्ये की पूर्वी एस सी एस टीच्या संदर्भामध्ये वेगळं बजेट देत असताना रस्त्यांचे कामं वेगळे, त्यांच्या योजनांचे कामं वेगळे, त्यांच्या व्यक्तिगत कामांचे योजना वेगळे. आता यांनी रस्ते पी डब्ल्यू डी केले तर म्हणजे त्याच्या भागामध्ये आदिवासी क्षेत्रात पी डब्ल्यू डीचे रस्ते आम्ही करतो आहोत, म्हणून पी डब्ल्यू डीला दिला पैसा हा अर्थसंकल्पामध्ये आदिवासींच्या पैशामध्ये समाविष्ट केला. शेड्यूल कास्टचा पैसा त्याच्यामध्ये समाविष्ट केला. अध्यक्ष महोदय, या राज्यामध्ये शेड्यूल कास्टला तेरा टक्के तुम्ही बजेट दिलंच पाहिजे असं घटनात्मक सांगतो मी, घटनेनं सांगतो. तुम्ही नऊ टक्के किमान अर्थसंकल्पामध्ये आदिवासींसाठी पैसा ठेवला पाहिजे असं आम्ही सांगतो. असं असताना तेरा टक्केहून तुम्ही आठ टक्के शेड्यूल कास्टला देता, नऊ टक्क्यावरून तुम्ही सात टक्क्यापर्यंत पाच टक्क्यापर्यंत आदिवासींना आणता. काय अन्याय करतायत? का उपोषण थांबवता आलं नाही तुम्हाला आदिवासींचं? अध्यक्ष महोदय, आदिवासी विकास विभागामध्ये एकशे चौदा कोटीची गणवेश खरेदी झाली मागच्या महिन्यात. एकशे चौदा कोटी रुपये अध्यक्ष महोदय ही सगळी खरेदी आवश्यकता नसताना झाली. एक कोटीपेक्षा अधिक खरेदीची दर करारावर नसताना रीतसर निविदा राबवून ते केले जावे. शासनाच्या आदेशाला फाटा देत आदिवासी विकास विभागाने तब्बल एकशे चौदा कोटी रुपयाचा गणवेश नाईट ड्रेस खरेदी दर करारावर करण्यात आल्याचे पुढे आले आहे. एवढंच नाही तर बहात्तर कोटीचे देयके पुरवठादार संस्थेला अदाही केली गेली आहेत असं त्याच्यामध्ये दिलेलं आहे. ही दिव्य मराठीची बातमी अध्यक्षमध्ये जरा बघून घ्या. एकशे चौदा कोटी रुपयाचा हा भ्रष्टाचार या दिव्य मराठीने डिटेलमध्ये छापलेला आहे या ठिकाणी अध्यक्षमध्ये. माझा प्रश्न असा आहे, आरोग्य खात्यात भ्रष्टाचार, आदिवासी क्षेत्रात भ्रष्टाचार, परिवहन खात्यात भ्रष्टाचार, पी डब्ल्यू डी भ्रष्टाचार, अहो पाटबंधाचा भ्रष्टाचार काढला तर डोळे पांढरे होऊन जातील तुमचे.
या निवडणुकीच्या दरम्यान पाटबंधारे खात्याच्या खात्यामध्ये अध्यक्ष महोदय हजार हजार कोटीचे टेंडर काढले, हजार हजार आठशे आठशे कोटीचे टेंडर काढले. निवडणुकीच्या कालखंडामध्ये टेंडर काढले अध्यक्ष महोदय. पाणी नाही, पाईपलाईनचे टेंडर काढले. माझ्या मतदारसंघामध्ये पाहिलं तर त्या ठिकाणी अजून पाईपलाईनच पूर्ण झाली नाही, त्याच्यात त्या सब सब पाईपलाईनचं टेंडर आठशे कोटी रुपयाचे काढले. जिगाव टाकळीच्या प्रकल्पामधले टेंडर मी पाहिले, सोळाशे अठराशे कोटी रुपयाचे टेंडर त्या कालखंडात काढले. जामनेर तालुक्यामधलं एक टेंडर त्या ठिकाणी काढलं, त्याच्याबद्दल मोठ्या प्रमाणावर काढलं. रावळ साहेबांच्या मतदारसंघामध्ये पुराई सुकडी होते तर टेंडर काढलं त्या ठिकाणी अध्यक्षमध्ये. निवडणुकीच्या दरम्यान हजारो कोटी रुपयाचे हे टेंडर काढले आणि हे टेंडर काढत असताना एवढी तर काळजी घ्यायला पाहिजे ते अजून पाणी आलं आहे की नाही, प्रत्यक्ष या कामाला किती वेळ लागणार आहे. आणि मग असं नसताना एवढी टेंडर काढण्याची घाई आणि निवडणुकीच्या दरामध्ये का काढली? माझा अंदाज असा आहे की निवडणुकीच्या कालखंडामध्ये पंचवीस हजार कोटी रुपयाचे टेंडर या इरिगेशन डिपार्टमेंटने काढले. काय गरज होती काढण्याची या संदर्भामध्ये अध्यक्ष महोदय? याच्यामध्ये काय भ्रष्टाचार झाला याच्या संदर्भातली माहिती मला मिळाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, नगरपालिका क्षेत्रामध्ये शैक्षणिक संस्थांना कर लावला नाही तर जिजिया कर लावण्यासारखंच आहे. म्हणजे नगरपालिका क्षेत्रामध्ये, पंचायत क्षेत्रामध्ये तुम्ही ज्या शैक्षणिक संस्था आहेत त्यांना एक तर ज्या शिक्षण संस्था आहेत, शाळा आहेत, कॉलेजेस आहेत, त्यांच्या इमारतीवर कर लावून टाकला. त्याच्या इमारतीवर कर लावत असताना अध्यक्षामध्ये यांना एक रुपयाचं anudan तुम्ही देत नाही. विना anudan तत्वाच्या शाळा त्या ठिकाणी आहे. बऱ्याच ठिकाणी anudan असूनही बिल्डिंगच्यासाठी दुरुस्तीला पैसे देत नाही, शिपायाला तुम्ही त्या ठिकाणी पैसे देत नाही. आणि असं असताना नगरपालिका क्षेत्रामधला हा कर कशासाठी लावला? सरकारने याचा फेरविचार करण्याची गरज आहे. ट्रस्ट असेल, धर्मदाय संस्था असेल, हॉस्पिटल्स असतील तर या ठिकाणी असा कर लागू नये. या ठिकाणी अध्यक्षामध्ये हा जो आहे आपला आदिवासींच्या कुपोषणामधला भाग मी काढला. मला वाटतं की आमच्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त कुपोषण वाढायला लागलेलं आहे. माननीय मंत्री महोदय या ठिकाणी आहे. मला वाटतं नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री तेच आहेत, दुसरे आहे धुळे जिल्ह्याचे आहे. धुळ्यात आदिवासी मोठ्या संख्येने आहे. मला राज्य सरकारला प्रश्न विचारायचा आहे या अंतिम आठवडा प्रस्तावाच्या निमित्तानं की गेले पन्नास वर्ष झाले आम्ही कुपोषणावर चर्चा या सभागृहामध्ये करतो. हे कुपोषण का थांबू शकलं नाही? आजही त्या आदिवासी वस्त्यांमधला जो आदिवासी मजूर आहे तो गुजरातमध्ये का जातो आहे? आपल्या क्षेत्रामध्ये का राहत नाही? जे आहेत ते कुपोषणानं दररोज मरताय, गर्भवती माते महिला मरत आहे त्या ठिकाणी. आजही पन्नास वर्षानंतर मी आदिवासींना न्याय का देऊ शकलो नाही?
मग अध्यक्षमहोदय, आपण याच्यासाठी काही ठोस उपाययोजना करणार आहात की नाही? हा अंतिम आठवडा प्रस्ताव अध्यक्षमहोदय यासाठी आहे की काहीतरी सरकारनं धोरणात्मक निर्णय जाहीर केले पाहिजे. काहीतरी आम्हाला सरकारनं मिळालं, आम्हाला शेतकऱ्यांना मिळालं का यांना मिळालं याच्या संदर्भात असे सिंचनाचे लाभ किती झाले याच्या संदर्भात माहिती आम्हाला मिळाली पाहिजे की आम्ही आता सिंचन एवढं वाढवतात वाढवणार आहोत. पण अध्यक्षमहोदय या प्रश्नाकडे दुर्लक्ष होतं आणि कुणीतरी कामरा येतो, कामरा नेतो आणि तो आमच्या सभागृहाचा वेळ घेतो, कुठेतरी औरंगजेब कबरीतनं बाहेर येतो आणि त्याच्यामधनं तीन चार दिवस या सभागृहाचे जातात. अध्यक्षमहोदय, या प्रश्नावर चर्चा झालीच पाहिजे, पण मर्यादित वेळेमध्ये ते संपलं पाहिजे. जर अर्थसंकल्प या अधिवेशनामध्ये अशा चर्चेमध्ये खातेनिहाय चर्चा नाही, आपल्या या सभागृहामध्ये खातेनिहाय चर्चा नाही, सर्वसाधारण चर्चा आपण झाली, पण अध्यक्ष बोलायचं कशावर? सगळ्या खात्यांचे सगळे विषय घेत असताना त्या ठिकाणी चर्चा करायसाठीच अर्थसंकल्प अधिवेशन आपण वेळेच्या आत गुंडाळत असो तर हे योग्य नाही आहे. अर्थसंकल्प अधिवेशन सव्वा सव्वा महिना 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 चालल्याचे अनेक उदाहरणं मी यापूर्वी पाहिलेले आहे, अनुभवलेले आहे. मग अशा संदर्भामध्ये का प्रश्नच नाही राज्यासमोर, राज्यासमोर कुठलेच आता प्रश्न उरले नाही म्हणून अर्थसंकल्प अधिवेशनात आता संपवण्याची वेळ आलेली आहे. आज आपण ते संपवून चला आपल्या घरी जाऊ. घरी गेल्यानंतर जर मतदारांनी मला विचारलं की काय आणलं तुम्ही इतके दिवस अर्थसंकल्प अधिवेशनामध्ये, तुम्ही आमच्यासाठी काय आणलं, काय सांगणार आहोत आम्ही, काय त्यांच्या पदरामध्ये पडलं? आणि मग अशा ठिकाणी अर्थसंकल्प अधिवेशनातून जर काहीच मिळत नसेल तर ही गोष्ट योग्य नाही अध्यक्षमहोदय. आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जे कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण झाले मुंबईसारख्या शहरामध्ये, पुण्यासारख्या शहरामध्ये ते कोयता गँग अजून थांबवत आले नाही. गेले चार वर्ष झाले कोयता गँगचा धुमाकूळ, कोयता गँगचा धुमाकूळ, तुम्हाला कोयता गँग थांबवत आलेली नाही. मुंबईसारख्या शहरामध्ये अजूनही ड्रग्स वगैरेचा मोठ्या प्रमाणावर विळखा पडला, ते अजून तुम्हाला थांबवता येत नाही. दंगली आता नागपूर शहरापर्यंत पोहोचवले आहे. दंगलीचं लोन कोण करतंय, काय करतोय, हे कोण आहेत असे, याच्या संदर्भात कठोर कारवाई करण्याची आवश्यकता आहे, तिथपर्यंत तुम्ही पोहोचले नाही. दुष्काळी भाग आहे आमचा मराठवाडा, दुष्काळी भागामध्ये गेलेला आहे. विदर्भ दुष्काळी भागामध्ये आत्महत्या वाढल्या तर आत्महत्या काय उपाययोजना करा एवढं तर सांगा रे. लोक किड्या मुंग्यासारखे मरताय रे, किड्या मुंग्यासारखे लोक मरताय, आत्महत्या करताय. ते शेतकऱ्याच्या विधवा पत्नी त्यांचे चिल्ले पाल्ले आज ओरडताय, कोणतं लक्ष नाही. काय चाललंय काय सर? सरकारनं खरं भावनात्मक दृष्ट्या या दृष्टी विषयाकडे पाहिलं पाहिजे. अहो, एक शेतकरी गेला तर वसंतदादाच्या वस कैलासवासी वसंतदादा पाटील असताना त्याच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले होते. संवेदनशील राजा होता. यशवंतराव चव्हाण होऊन गेले, वसंतदादा पाटील होते त्यावेळेस आत्महत्या पण होत्या जवळपास, पण एक शेतकऱ्यांना आत्महत्या केली होती तर वसंतदादा त्या ठिकाणी ढसाढसा रडले होते की माझ्या राज्यामधला हा शेतकरी गेला. आता हजारो शेतकरी मरता आहेत पण तुम्हाला काहीच वाटत नाही. मरू द्या, आमचं राज्य करत राहू आम्ही. हे काय चाललंय या राज्यामध्ये? रस्त्यांची अवस्था बिकट झालेली आहे. सारेच रस्ते आहेत. तुम्ही अंतिम आठवडा प्रस्तावामध्ये सारे विषय घेत असताना काय सांगावं आणि काय विचारावं सरकारला याविषयी प्रश्न माझ्यासमोर आहे. किती प्रश्नांवर चर्चा करावी, कुठल्या विषयावर तुमच्याशी बोलावं? अनेक वेळा असं वाटतं की सरकार या ठिकाणी निव्वळ सरकारमध्ये बसावून आलेलं आहे, यांना लोकांच्या जनहिताच्या प्रश्नाची अजिबात काही त्याच्यात राहिलेली नाही आहे. अध्यक्ष महोदय, सोनवणेसारखे अधिकारी या ठिकाणी राहतात. सोनवणेसारखे तुम्हाला कल्पना असेल का, त्याचा आमचा अधीक्षक अभियंता राहतात कसे?